विद्यार्थी मित्रांनो, अन्न व औषध प्रशासन भरती दोन हजार चोवीस टी सी एस पॅटर्न आधारित आपण खूपच महत्त्वाचे प्रश्न म्हणजेच most I M P question या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. पूर्ण पंधरा प्रश्न आहेत, पण ते प्रश्न असे आहेत की ते तुम्हाला तोंडपाठ ठेवणं गरजेचे आहे. तर चला वळूया आपल्या पहिल्या प्रश्नांकडे. प्रश्न पहिला, बांगडी रोग कोणत्या पिकांवर पडतो? सांगा. गहू, बाजरी, ज्वारी, बटाटा. सांगा, येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ॲन्सर कमेंट करा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन डी, बटाटा. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? सांगा उत्तर. नाशिक, नागपूर, पुणे, मुंबई. कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन अ, नाशिक. प्रश्न क्रमांक तिसरा, दूरची वस्तू स्पष्ट पाहण्यासाठी डॅशचा वापर केला जातो. सांगा. साधा सूक्ष्मदर्शक, दूरदर्शक, अंतर्वक्रभिंग, संयुक्त सूक्ष्मदर्शक. सांगा यापैकी कमेंट्समध्ये सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन ब, दूरदर्शक. प्रश्न क्रमांक चार, अन्न व औषध प्रशासन चे खालीलपैकी कोणते कार्य आहे? औषधांपासून संरक्षण, भेसळयुक्त पदार्थ, आरोग्य व अन्नपदार्थ आणि वरीलपैकी सर्व. सांगा या चार ऑप्शनमधून एक ऑप्शन सांगा कमेंट्समध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर होईल वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक पाच, अन्न व औषध प्रशासनचे मुख्यालय कोठे आहे? सांगा. नाशिक, दिल्ली, नागपूर, मुंबई. सांगा या चारही ऑप्शनपैकी. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन ड, मुंबई. प्रश्न क्रमांक सहा, चौथाई व सरदेशमुखी हे कर कोणी लावले होते? औरंगजेब, छत्रपती शिवाजी महाराज, हुमायूं, अकबर. सांगा चारीपैकी.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल छत्रपती शिवाजी महाराज, ऑप्शन ब. प्रश्न क्रमांक सात, आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकारने डॅश सुरू केले. Lord Clive, Lord Ripon, Lord Cornwallis, Lord Mayo. सांगा या चार ऑप्शनपैकी, कमेंट्स करा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन ब, लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक आठ, गाय व्यावल्यानंतर ताबडतोब काढलेल्या दुधास काय म्हणतात? तोंडदूध, रॉ मिल्क, कोॲग्युलेटेड मिल्क आणि कोलोस्ट्रम. सांगा या चार ऑप्शनपैकी. येत असेल तर लगेच कमेंट करा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन डी, कोलोस्ट्रम. प्रश्न क्रमांक नऊ, कुफरच्या पेशी डॅश यामध्ये आढळतात. यकृत, मूत्रपिंड, प्लीहा, मेंदू. सांगा या चार ऑप्शनपैकी. तर या प्रश्नाचं उत्तर होईल अ, यकृत. प्रश्न क्रमांक दहा, हैदराबाद संस्थान भारतात विलीन करण्यासाठी सरकारने केलेली पोलीस कारवाई कोणती? सांगा. Operation Maitri, operation Polo, operation Rahat आणि ऑपरेशन झिरो ॲक्ट. सांगा या चार ऑप्शनपैकी. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन बी, ऑपरेशन पोलो. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे कोणास म्हणतात? महात्मा फुले, लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी. सांगा या चार ऑप्शनपैकी. मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ, महात्मा फुले. प्रश्न क्रमांक बारा, अन्न व औषध प्रशासनाचे मुख्य कार्य कोणते? ग्राहक संरक्षण, भेसळयुक्त पदार्थ रोखणे, वरील दोन्ही, यापैकी नाही. सांगा.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क, वरील दोन्ही. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्र शासनाने अन्न व औषध प्रशासनाची स्थापना कधी केली? एकोणावीसशे पंच्याहत्तर, एकोणावीसशे सत्तर, एकोणावीसशे ऐंशी, एकोणावीसशे साठ. सांगा यापैकी, या चार ऑप्शनपैकी. तर या प्रश्नाचं उत्तर होईल एकोणावीसशे सत्तर, ऑप्शन बी म्हणजेच ब. प्रश्न क्रमांक चौदा, अन्न व औषध प्रशासन ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? खाजगी, शासकीय, निमशासकीय, यापैकी नाही. सांगा, most I M P question आहे हा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन ब, शासकीय. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतीय राज्यघटनेतील डॅश भागात कल्याणकारी राज्याची संकल्पना विशद केली विशद केलेली आहे. सांगा, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. सांगा. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट, असेच नवनवीन प्रश्न हे तुमच्यासाठी मी या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन ड, चौथा. धन्यवाद मित्रांनो.